कल्पना करा, अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पचा फोटो लावून त्यांचं नाव डोनाल्ड तात्या ट्रम्प असं लिहून फक्त वीस रुपयात आधार कार्ड तयार करता येईल का? आणि तेही महाराष्ट्राच्या मतदार यादीत घुसवण्यासाठी. तुम्हाला कदाचित हे सगळं अशक्य वाटेल किंवा ही केवळ एक कल्पनाच आहे असं देखील वाटू शकतं, परंतु हे महाराष्ट्रात घडलंय. काय हा सगळा ड्रामा आहे की खरंच मतदार यादीत असा घोटाळा सुरू आहे? याचा खुलासा काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार rohit pawar यांनी मुंबईत केला. कालच्या त्यांच्या या पत्रकार परिषदेनं राज्यभरात खळबळ उडवली आहे. आज आपण त्याच पत्रकार परिषदेविषयी चर्चा करणार आहोत. रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत कोणते मुद्दे मांडले, घोटाळ्याचे कोणते ठोस पुरावे समोर आणले आणि त्यानंतर भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून काय प्रतिक्रिया आल्या. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्रात निवडणुकीपूर्वी मतदार यादीतील घोळ हा काही नवीन मुद्दा नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतच काँग्रेस नेते राहुल गांधींनी चंद्रपूरमध्ये वोटर फ्रॉडचा आरोप केला होता. त्यानंतर शरद पवारांनीही निवडणूक आयोगावर टीका केली होती. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीत असताना महाविकास आघाडी आणि मनसेसारख्या पक्षांनी एकत्र येऊन आयोगाला पत्र लिहिलंय. आयोगासोबत त्यांच्या दोन बैठका झालेल्या आहेत. परंतु रोहित पवारांनी मात्र केवळ पत्र नाही लिहिलंय, बैठकमध्ये ते सामील नव्हते, तर त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलंय. रोहित पवारांनी राष्ट्रवादी भवनात म्हणजेच बेलॉर्ड पियर येथे ही पत्रकार परिषद घेतली. सगळ्यांचे डोळे त्याकडे लागलेले होते. काय पुरावे समोर येतील आणि खरंच लोकशाही धोक्यात आहे का? rohit pawar हे शरद पवारांचे नातू असल्याने त्यांचं बोलणं नेहमीच चर्चेत राहतं, पण कालचं बोलणं वेगळं होतं. ते म्हणाले, हे फक्त आरोप नाहीत, हे पुराव्यांसह डेमो आहेत. रोहित पवारांनी सुरुवातीलाच निवडणूक प्रक्रियेच्या कमकुवतपणावर हल्ला चढवला. त्यांचा मुख्य युक्तिवाद होता की महाराष्ट्रात सत्ता मिळवण्यासाठी खोट्या मतदारांची नोंदणी करून मतचोरीचा डाव रचला जातोय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निकालात भाजपला केंद्रात सत्ता टिकवावी लागली. महाराष्ट्रातही असंच घडवून आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघावर म्हणजेच कर्जत जामखेड मतदारसंघावर त्यांनी फोकस केलं. लोकसभा दोन हजार चोवीस ते विधानसभा दोन हजार चोवीस या सहा महिन्यात चौदा हजार एकशे तेरा मतदार वाढले असल्याचा दावा त्यांनी केला. एकतीस ऑगस्ट ते एक ऑक्टोबर या एका महिन्यात सरासरी चार हजार आठशे एक्क्याण्णव मतदार प्रति महिना वाढलेले आहेत.
हे नैसर्गिक नाही, हे संशयास्पद आहे असं ते म्हणाले. मग पुण्याच्या पिंपरी चिंचवडवर बोलताना त्यांनी म्हटलं की इथे तर चौपन्न हजाराहून अधिक बोगस नावे घुसवली गेल्याचे त्यांनी सांगितले. शिरूरमध्ये दहा हजार दोनशे तीस, वडगाव शेरीत अकरा हजार चौसष्ट, खडकवासला येथे बारा हजार तीनशे तीस, पर्वतीत आठ हजार दोनशे अडतीस आणि हडपसरमध्ये बारा हजार सातशे अठ्ठ्याण्णव नावे वाढली. ते म्हणाले, आम्ही कार्यकर्त्यांना पाठवलं परंतु तिथे एकही व्यक्ती सापडली नाही. बसने लोक आणून मतदान करून पैसे देऊन त्यांना परत पाठवलं गेलं असा आरोप रोहित पवारांनी केला. रोहित पवारांनी स्क्रीनवर डेटा दाखवत विधानसभा स्तरावर सर्वाधिक वाढ कुठे झाली हे सांगितलं. पनवेलमध्ये पासष्ट हजार मतदार, कल्याण ग्रामीणमध्ये सत्तावन्न हजार मतदार, भोसरी म्हणजे पुण्याच्या भोसरीमध्ये छप्पन्न हजार, मीरा भाईंदरमध्ये त्रेपन्न हजार, नालासोपाऱ्यामध्ये पन्नास हजार, चिंचवडमध्ये पंचेचाळीस हजार व हडपसरमध्ये त्रेचाळीस हजार अशी आकडेवारीच दाखवली. पुढे ते असंही म्हणाले की प्रत्येक मतदारसंघात सरासरी तीस हजार बोगस मतदार घुसवले गेले. त्यांचा शेवटचा मुद्दा असा होता की मतदानाच्या शेवटच्या तासात अडुसष्ट लाख लोकांनी मतदान केलं हे संशयास्पद आहे. सीसीटीव्ही फुटेज द्या, अन्यथा ही मतचोरीच आहे. त्यांनी निवडणूक आयोगावरही टीका केली. ते म्हणाले की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे, परंतु त्यांची वेबसाईट ही भाजपच्या देवांग दवेंकडे आहे. उमेदवारांना विश्वासात घेऊन नावे घालणं आणि काढणं हे प्रकार चालले. आम्हाला डेटा मिळत नाही, पण भाजपला सर्व काही मिळतं. याचा लोकशाहीला धोका असल्याचा आणि संविधानाला आव्हान असल्याचा मुद्दा मांडून त्यांनी म्हटलं की हे फक्त राजकारण नाही, हे देशाच्या भविष्याशी खेळणं आहे. rohit pawar हे केवळ बोलले नाहीत तर प्रत्यक्ष डेमोच दाखवला. बनावट वेबसाईट वरून आधार कार्ड सहज बनवलं आणि ते मतदार यादीत घुसवता येतं असं देखील त्यांनी लॅपटॉप उघडून सांगितलं. स्टेप बाय स्टेप डेमो देत बनावट आधार कार्ड बनवणं हे किती सोपं आहे हे त्यांनी दाखवलं. अवघ्या पाचच मिनिटात आधार कार्ड प्रिंट देखील झालं. हे आधार घेऊन कोणीही मतदार कार्ड मागू शकतं आणि मतदान करूही शकतं. जगातील कोणताही व्यक्ती हा भारताचा मतदार होऊ शकतो, जसं की डोनाल्ड ट्रम्प झालेले आहेत. त्याचाच वापर करून अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचं आधार कार्ड डोनाल्ड तात्या ट्रम्प या नावाने बनवलं असल्याचं देखील rohit pawar यांनी सांगितलं. याशिवाय एकाच व्यक्तीचं नाव तीन वेळा मतदार यादीत केवळ पत्ता बदलून, एका महिलेची नोंद एका ठिकाणी स्त्री तर दुसऱ्या ठिकाणी पुरुष म्हणून असा कर्जत जामखेड मधील सर्व कागदपत्रे आणि डेटा सादर केला गेला. बनावट आधार कार्ड हे मतचोरीचं हत्यार आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलं.
Rohit पवारांनी कोणावर थेट बोट ठेवलं तर मुख्य आरोपी म्हणून भाजपचे पदाधिकारी देवांग दवे. निवडणूक आयोगाची वेबसाईट हँडल करण्याची जबाबदारी दवेंकडे आहे. त्यांनी मतदार यादीत नावे घालणं काढणं याची जी प्रक्रिया आहे ती भाजपच्या आमदारांना सांगून केली. हा पक्षपातीपणा आहे असं रोहित पवारांनी म्हटलं. सोबतच भाजपवर हल्ला देखील केला. ते म्हणाले की दवे हे अजित पवार आणि शिंदे सेनेच्या आमदारांना एक एक करून फोडतायत. दोन हजार एकोणतीस पर्यंत ते सगळे भाजपमध्ये येतील असं पवार म्हणाले. कालच्या या पत्रकार परिषदेतून रोहित पवारांनी काही मागण्या देखील केल्या आहेत. त्यातली पहिली मागणी म्हणजे आयोगाकडून डिजिटल मतदार याद्या, बी एल ओ डायरी आणि लॉगिंग डेटा द्या. दुसरी मागणी आहे शेवटच्या तासातील अडुसष्ट लाख मतदानाचं सीसीटीव्ही फुटेज द्या. तिसरी मागणी आगामी निवडणुका ह्या ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्या व चौथी मागणी संपूर्ण प्रकरणाची ही स्वतंत्र चौकशी करा. जर निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा देऊन रोहित पवारांनी कालची ही पत्रकार परिषद संपवली. रोहित पवारांच्या या पत्रकार परिषदेवरून भाजपकडून अद्याप अधिकृतपणे कोणतंही स्टेटमेंट आलेलं नाही, परंतु सोशल मीडियावर आणि काही नेत्यांकडून टीका मात्र सुरू झाली आहे. एका भाजप कार्यकर्त्याने एक्सवर म्हणजेच पूर्वीचं जे ट्विटर होतं त्यावर लिहिलं की रोहित पवारांनी स्वतः बोगस आधार बनवलं, हे कसं शक्य? ते निवडणूक आयोगाच्या सिस्टममध्ये घुसलेत का? चौकशी व्हायला पाहिजे. देवांग दवे यांनी अद्याप उत्तर दिलेलं नाही, परंतु भाजप नेते म्हणतायत की हा राजकीय ड्रामा आहे आणि पुरावे बनावट आहेत. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या दुसऱ्या शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी लगेच पलटवार केला. ते म्हणाले की हा फक्त राजकीय खेळ आहे. rohit pawar पुरावे दाखवतायत पण ते स्वतःच बनावट आहेत. महायुतीचं सरकार स्थिर आहे असं म्हस्के म्हणाले. शिंदे सेनेने रोहित पवारांच्या अजित पवार व शिंदेचे आमदार फोडण्याच्या आरोपांना असत्य म्हटले आहे. मात्र रोहित पवारांच्या डेटावर ते गप्प आहेत. अजित पवारांच्या गटाकडून अद्याप काहीच प्रतिक्रिया आलेली नाही हे विशेष आहे. रोहित पवारांनी अजित पवार गटाच्या आमदारांना भाजपकडे जाणार असं म्हटलंय, परंतु अजित पवार किंवा त्यांच्या पक्षातील इतर नेते यांनी मौन बाळगलं आहे. एका सोर्सनुसार अजित पवार हे पक्षातील अंतर्गत वाद म्हणून त्याकडे दुर्लक्ष करत आहेत, परंतु त्यांचं हे मौनच सांगतंय कदाचित आतील गटबाजी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. कालची ही केवळ एक पत्रकार परिषद नव्हती, तर लोकशाहीच्या मुळावर हल्ला कसा होतोय याची माहिती देणारी परिषद होती. जर rohit pawar यांचे आरोप खरे असतील तर महाराष्ट्रात लाखो फेक वोटर असल्यासारखंच आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत याचा काय व कसा परिणाम होईल हे पाहण्यासारखं आहे. मतदार यादी दुरुस्त होईल का की नादुरुस्त याद्यांचा भाजपला फायदा होईल हे देखील पाहणं तितकंच आवश्यक आहे. निवडणूक आयोगाला आत्ताच कारवाई करावी लागेल, अन्यथा पुढची परिस्थिती हाताबाहेर जाईल.